आणि या सुरुंदाचं ना त्याची म्हणजे हाईट भरपूर असते. आता ही बघा, मी इथं जर का उभा राहिलो ना तर ही बघा ही खांदा परत येतो, म्हणजे जे हाईट पण जास्त असते आणि काही तर डोक्यावरून उंची असतात. पण ह्याचे ना दोन प्रकार आहेत, एक म्हणजे खाजरा सुरुंद आणि एक तो म्हणजे मोहरा सुरुंद. तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला मी आज पावसाळ्यामध्ये लागणारी एक जंगली रानभाजी दाखवणार आहे, जी की जंगलामध्ये पण भेटते आणि आपल्या घराच्या बाजूला पण भेटते. आणि ही भाजी म्हणजे सुरूंद भाजी आहे, जी की आपल्या घराच्या बाजूलाच भेटते, म्हणजे आपण आपल्या घराजवळ लावू शकतो. आणि काय एक भाजी आहे ती म्हणजे आपण जंगलामध्ये पण भेटते. तर तुम्हाला मी आज तीच दाखवणार आहे, जी की पावसाळ्यामध्ये आपल्यामध्ये स्पेशल भाजी भेटते आणि ही पावसाळ्यात मिळणाऱ्या भाजी आपल्याला बिलकुल फ्रीमध्ये भेटतात आणि त्याच्यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च करायला लागत नाही. आणि त्यातलीच एक भाजी आहे ती आहे सुरूंद भाजी, जी की घराच्या बाजूलाच आपल्याला पाहायला भेटते आणि इथं घराच्या बाजूलाच आहे, ती तुम्हाला मी दाखवतो. आणि हे सुरुंदाचे पण दोन प्रकार आहेत, एक आहे खाजरा सुरुंद आणि एक आहे मोहरा सुरुंद. तर आहे आता मी दाखवणार आहे तो आहे मोहरा सुरुंद, जो की घराच्या बाजूला आहे. आणि हे सुरुंदाचे दोन प्रकार आहेत, म्हणजे एक खाजरा पण सुरुंद असतो, भाजी करून खाल्यावर खाजवतो. तर भाजी करताना तुम्ही अगोदर चेक करा सुरुंद नेमका कुठला आहे तो, खाजरा सुरुंद आहे काय मोहरा सुरुंद आहे तो. तर तुम्हाला मी आता दाखवणार मोहरा सुरुंद, जो की आमच्या इकडे बाजूलाच आहे, वाडग्यामध्ये लावलेला आहे घराच्या बाजूलाच. आणि हा सुरुंद म्हणजे त्याचे त्याला जो एक छोटासा म्हणजे कांद असा खालती लागतो ना, त्याची पण भाजी केली जाते, जिची चिकनामध्ये टाकली जाते. तुम्हाला नंतर सांगतोच कशी ती. तर चला तुम्हाला दाखवतो कसा सुरूंद भाजी असते आणि कसा दिसत होतो. चला मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आता, तो बघा तिथे सुरुंद आहे, तर चला दाखवतो. आणि हा एक वाडगासारखा आहे म्हणजे बांधलेला, जो की घराच्या बाजूलाच आहे. आणि प्रत्येकाच्या घराच्या बाजूला असं तेच असा वाडगा बनवलेला, त्याच्यामध्ये प्रत्येकजण लावतो सुरुंद किंवा काय पण. ह्या बघा आता लावलेला आहे, असे भरपूर साऱ्या पालेभाज्या आहेत काही खाण्यासाठी ज्या लावल्या जातात वाडग्यामध्ये. आणि त्यातलीच एक भाजी आहे जी सुरुंद आहे, ती तुम्हाला दाखवतो. आणि हा पाहू शकता इथं सुरुंद आहे आणि इथं भरपूर सारे सुरुंद आहेत ते बघा असे. आणि सुरुंदाची हाईट पण काही भरपूर आहे, म्हणजे माझ्या कमरे एवढी येईल एवढा उंच आहे. तर ह्याची बघा ही काय अशी म्हणजे ही पानं आहेत ना, आणि हा बघा हा दांड आहे ना, हा दांड दिसतो, या दांडाची भाजी केली जाते. आणि इथं भरपूर सारे आहेत सुरुंद, हे पहा इथं लावून ठेवलेत. आणि याच्या दांडाची भाजी केली जाते या सुरुंदाची, आणि ही भाजी खूप छान लागते, एकदम चांगली. आणि ही पावसाळ्यामध्ये आपल्याला भेटते आणि याच्यासाठी काय आपल्याला कुठला खर्च बर्च करायला लागत नाही, आपण त्याला फ्रीमध्ये लावून घेऊ शकतो घरामध्ये, घराच्या साईडला किंवा आपल्याला जंगलामध्ये पण भेटते. आणि भाजी एकदम चांगली लागते. इथे भरपूर सारे सुरुंद लावून ठेवले आहेत ते बघा, आणि भरपूर उंचे उंचे आहेत. तर मित्रांनो हे सुरुंद आहेत ना, याचे पण दोन प्रकार आहेत, म्हणजे एक आहे खाजरा सुरुंद आणि एक आहे तो म्हणजे मोहरासारखा असतो, म्हणजे तो खाजवत नाही. आणि एक दुसरा सुरुंद आहे ना तो खाजवतो. तर जरा म्हणजे नांगून आणि त्याची भाजी करा, नाही तर खाजवतील गळ्यात आणि नंतर मला सांगाल का ह्याची तर भाजी खाजवते, तर पाहून भाजी करा. आणि हा आहे मोहरास, म्हणजे हिच्याला खाजवत नाही ही, ह्याचे काय असा पाहून घ्या, तुम्हाला समोरून अजून परत दाखवतो कसा आहे तो.
मित्रांनो, याची भाजी कशी बनवली जाते ना ती तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर ह्या सुरुंदाची ना म्हणजे हा सुरुंद दिसतो ना, जरा जरा हा सुरुंद आहे ना, हा दांड, हा दांड म्हणजे त्याची चोखला जातो थोडा, चोखलून नंतर त्याच्या चाण्या पाडल्या जातात. आणि ह्याची भाजी म्हणजे एकदम विसांमध्ये, विसान कुठलं तरी बेलकडामध्ये किंवा बोंबला बोंबलामध्ये टाकली ना तरी चांगली लागते, पण बेलकडामध्ये खूप चांगली लागते, कारण की पावसाळ्यामध्ये रानभाजी ही बेलकडामध्ये एकदम चांगली लागते. मस्त खाऊन बघा एकदा. आणि याची जो सुरुंद असतो ना खालती लागणारा जो सुरुंद खालती, तर त्याचा चिकनामध्ये टाकायची, तो चिकनामध्ये टाकल्यावर त्याची खूप छान भाजी लागते. आणि चिकनामध्ये एकदा नक्की खाऊन बघा, त्याचा तो सुरुंद असतो ना खालती लागलेला, तो खूप जास्त चांगली भाजी लागते चिकनमध्ये. आणि खा आणि मला नंतर सांगा की कसा लागत होतो, तर नक्की एकदा खाऊन बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघितला का सुरुंद हा नेमका कसा असतो. आणि या सुरुंदाचा ना त्याची म्हणजे हाईट भरपूर असते. आता ही बघा, मी इथं जर का उभा राहिलो ना तर ही बघा ही खांदा परत येतो, म्हणजे जे हाईट पण जास्त असते आणि काही तर डोक्यावरून उंची असतात. पण ह्याचे ना दोन प्रकार आहेत, एक म्हणजे खाजरा सुरुंद आणि एक तो म्हणजे मोहरा सुरुंद. तर हा आहे मोहरा सुरुंद आहे आणि हा खाजवत नाही. आणि जो खाजरा असतो ना त्याची भाजी केल्यावर तो खाजवतो गेलेला, तर सांभाळून जरा भाजी करा म्हणजे पाहून, नाहीतर मला नंतर शिव्या द्याल कमेंटमध्ये. आणि जर का तुम्ही ह्याची भाजी खाली असेल ना तर मला कमेंट करून सांगा नेमकी का कशी भाजी लागते. आणि मी तर खाल्लेली आहे आणि तुम्ही खाली असेल तर कमेंट करून सांगा. आणि अशाच पालेभाज्या बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.